मुंबई आग्रा महामार्गावर मालेगावहून नाशिकच्या दिशेनं जाणाऱ्या एका ट्रेलरनं रेणुकादेवी मंदिर घाटात अचानक पेट घेतल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. विविध कारखान्यांसाठी अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या या ट्रेलरला पन्नासहून अधिक टायर आहेत. घाट उतरताना अचानक इंजिननं पेट घेतल्यानं वाहनाचे चालक व इतर सहकाऱ्यांनी मोठ्या प्रसंगावधानानं ट्रेलरचं इंजिन वेगळं करून काही अंतरावर आणून उभं केलं. यामुळे मोठी दुर्घटना टळली. चालकाच्या तात्काळ निर्णयामुळे ट्रेलरवर ठेवलेली महत्त्वाची अवजड यंत्रसामुग्री आगीपासून वाचवण्यात यश आलं. मात्र इंजिनचा भाग जळून खाक झाला असून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सोमाटोल कंपनीचा अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान ट्रेलरवरील अवजड मशीन मार्गावर अडकून पडल्यानं काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. आग लागण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे.